तर नमस्कार. आता खाली मगाशी वरती पाऊस पडत होता, म्हणून आता देवळात आलेला आहे, खाली बसलेला आहे. बघा देवळात आलेला आहे. इकडे सगळे पोरं बसलेत. बघा
आ आमडे
हा इथं रोशन आणि बसलाय.
हा नमस्कार.
सगळे मोबाईलवर आहेत. युवराज कुठे गेला रे? युवराज. तर इथं बारका पोरगा आहे. काय मग तुझं नाव काय?
ऋषभ जितेंद्र शिंदे. अरे माझं पाडेपाठ करू दे.
पाडेपाठ करतोय शाळेत?
मग
काय आहे
शाळेत?
शाळेत? काय काय पाडेपाठ करून यायला सांगितले नाही की?
होय.
होय काय?
हो.
मग तू देवळात येऊन पाडेपाठ करतोस आहे
होय, चांगले तरी पाठ होती.
म्हणून तू देवळात आलास?
हो.
काय भारी जायस रे.
सध्या आपण कोण?
हा मी मी ना तुला कोण वाटतं मी कोण आहे?
तुम्ही कोण? हा हा काय माहित नाही.
हा बघा युवराज इकडे फिरतोय. तिकडे सगळे देवळात इथं पत्ते खेळायला बसलेत. हो बघा, सगळे इथं पत्ते खेळतात, पत्ते खेळतात काय काय जण. आणि आम्ही पोरं इकडे बसलेलो आहे,
हे आपल्या गाणे बोला का? आपण गाणे बोलूया का?
ए माझा सकार पकार अबा एवढा आहे.
सगळे मोबाईलवर आहेत, आपापल्या I D I डीनी सगळे बघतात, चेक करतात.
किती आहे किती आहे?
फोर्टी फोर आहे.
वा, खरं व्हिडिओ काढायला जातो.
हा दाखव दाखव.
याचं आपल्या इकडे भलतंच काहीतरी चालू आहे.
बघ पाडा विचारला तर विचार,
हा
तुमच्या गाड्या
पाडा विचारला तर विचारतो मी याला.
कुठे गेला?
मला थांब थांब थांब, सतरा सात किती, सतरा सात किती
किती किती?
तुम्ही पंधरा सांगा कसं कुठे शिकतात?
तर पाऊस आता कमी झालाय.
व्हिडिओ कुठे करायचा सांग मी करतो.
आता वरती गेले वरती गेले जिन्नस आणायला. संध्याकाळी जेवण आहे देवळात, सगळे मिळून जेवण वगैरे करून मग जेवणार आणि मग रात्री पण इथंच थांबणार.
आपण अशी व्हिडिओ करूया. ये ना ना
मग आता गेलेत जिन्नस आणायला, ते कधी येतील तेव्हा नंतर मग जेवणाची तयारी करतील. बघूया आता कधी येतात आणि काय माहीत नाही. आता बघू, येतील आता, मगाशीच गेले, येतील लवकर.
तुझे करते
वरती गाडी लागली सिद्धूची.
घेतलीस काय फास्ट व्हिडिओ?
हा इथं बारका पोर आहे ऋषभ इकडे
व्हिडिओ पाठवले
बघा. ही मगाशी गाडी घेऊन आम्ही फोटो काढत
व्हॉट्सअपला काढा ना लवकर.
घेत नाही तुला वाटत तू तर देत नाही त्याला.
होतो. ही गाडी घेऊन
मला आलेच नाही व्हिडिओ, फास्ट व्हिडिओ
थोबडे तुला पण मारी नाही सांगतोय.
ही इथं माझी गाडी लागली.
बघ दोनच व्हिडिओ मॅडम
आले रे बॉ ती याला.
तर आता बघूया कधी येतात आहे काय माहित नाही, येतील लवकर.
हे बघ पहिली
हा काय
अठरा साते किती?
काय
हा बघ ये
अठरा साते किती?
व्हिडिओ तशी करायची, जेव्हा करकरीत होते ना तेव्हा केलेली व्हिडिओ.
का सगळी इथं. आता युवराज पण आला इथं, मोबाईलवर आहे. युवराज युवराज
हे असे भारी
जेव्हा करकरीत नवीन होती तेव्हाची व्हिडिओ, तेव्हाची व्हिडिओ आहे.
हे युवराज.
हा भारी वाटतं.
तर आता बघूया, आता आले की तुम्हाला परत भेटतो. चला बाय.
ए बाय चायना ऐक.
तर आता आलेला आहे जिन्नस घेऊन आलेला आहे जाकादीतनं, ती वरतून आले. हे बघा, आज संध्याकाळी देवळात जेवण आहे, जिन्नस घेऊन आले. हो, जिन्नस घेऊन आले, वरतून येतोय. हा होय, फोटो काढतोय. आ इकडे गेला पिशव्या घेऊन. हा हा पांड्या पांड्या आले पांड्या. आणि आमचे एक कार्यकर्ते, हे कार्यकर्ते आले, कार्यकर्ते कार्यकर्ते आलेले आहेत. सेक्रेटरी, अध्यक्ष, सगळे सचिव बिचिव, खजिनदार बिजिनदार सगळे हेच आहेत.
हमाल
हमाल पण हेच आहेत. हे बघा,
के वास चला धन्यवाद.
संध्याकाळी जेवायला या. हा उगाचच गेली दाखवते, याचं काय काम धंदे नाही तरी पण उगाच गेली दाखवते मागून फिरत फिरत.
गाडी टाकायला खोबरं घ्या ना मग. गाडी टाकायला खोबरं.
जेवणाच्या तयारीला लागले,
जेवणाच्या तयारी लागले, जेवणाच्या तयारी लागलेत काय?
जेवणाच्या तयारीला लागले उगा. जेवणाची तयारी.
होय ना फोन दा मारता येईल.
अरे तू बाजूला हो ना, दुसरा उजेडात हे पिंट्या
अध्यक्ष.
असं काय वाटतंय काय आज म्हणलं आज खालगाव या गावी आज नारळ जागर नारळी पौर्णिमेनिमित्त आज इथे सण आहे, जे रूप लागले म्हणतात बरोबर.
हा हम्म
तर आज इथे धावलोडी, तेलीवाडी, शिंदेवाडी, भटाली यांचे सगळ्यांची पाळी आहे.
हा हा
हे गाव गाव राखण, सॉरी हा, त्याच्यात तेलेवाडी नाही आहे, ते रजेवर आहे.
हम्म आ
आता इथे पार्टीचा कार्यक्रम म्हणजे जेवण हे चालू आहे.
हम्म हम्म
तेही आता माझी मुलाखत घेत आहेत, त्याच्यामुळं मी आता हे एवढे दोन शब्द बोलवतो.
आणि जरा पादला होता तर तो वास जरा चांगला येतो सांग.
त्यांना त्यांना सांग म्हणा तिथं हात धुवा नाही, मग तिथे जेवण आहे, हात धुवायला या. आणि रात्री तुम्हाला हे पिंट्या तू बाजूला हो ना, आता दुसरा कापी दे दुसऱ्याला बसायला.
फटाक्याचा आवाज ऐकायला येईल.
युवराज लसूण सोलतोय, लसूण लसूण सोलतोय. पव्यादा पण लसूण सोलतोय. सायराज काय, सारंग काय करतोस? सारंग
सिरीज गाय वंडरफुल गाय. आम्ही लसूण सोलता आहे पारंपरिकरित्याने लसूण सोलावं लागते.
लसूण लसूण सोलतोय, लसूण
अशी लसणीचा उपयोग आपल्याला मुला लसूण.
जास्त बारीक करू नको, त्याचा पाणी होणार आहे बटाट्यांचं.
लसूण सोलतोय.
डांबा नाही पाहिजे होतं रे,
इथं पण इथं पण लसूण सोलतोय.
बोललो होतो डांब झालं असते.
द्यायची आहे.
गरम.
मग
तर बटाटा कापतोय.
वीस रुपयाचं तीन
हा बटाटा कापतोय.
बटाटा कापतोय, काय ते
बाहेर काय चाललंय?
आता
बस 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 बस. राजू आता काय करतोय?
काय करता? दाल फ्राय.
दाल फ्राय.
ड्राय फ्राय, कांदा बिंदा टाकून वर लसूण मारून आणि मसाला चटचटीत करणार.
हा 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 ओ पुदिना सगळं टोप ठेवलेलं आहे तिथं.
पुदिना काय डायरेक्ट जेवण करता ना?
वहिनींना इतकं गुलाय नको होत.
हम्म. सगळे गाणी बिनी काय आणि काय आणि काय.
जवानी
जमला
धपकन बाई गवलन पडली यमुने काठावर,
वा बुवा वा.
मुका मार बसला खाली झाल्या दोन्ही तंगड्यावर, मुका मार बसला खाली झाल्या वर.
उत्कृष्ट असं गाणं म्हटलेलं आहे गावकऱ्यांनी. आता काय नाद करायचं नाही. सगळ्यांना सर्वात मोठं काम, सर्वात सर्वात मोठं काम.
हे कॅमेरा फिरव.
आणि पण यांच्या डोळ्यातनं पाणी काय येतंय काय कळत नाही.
अरे तू मोबाईल काय हा तुझ्या तू काय रडतोस पण?
माझी तर सर्वात बिकट हालत आहे. बेकार
तू काय रडतो? अरे वरनं आत आला, वरनं हे आले.
धूर जमतोय,
हा असा कर.
धूर जमतोय, धूर धूर जमतोय, धूर. हा बेकार. गावकर उठले आता चेकिंग मारायला. गावकऱ्याच्या मागं मागं जा, गावकऱ्याच्या मागून मागून जा. धूर जमतो रे इकडे, म्हणून मी येत नाही.